छोट्या पडद्यावरील वादग्रस्त शो बिग बॉस. खरं तर बिग बॉस हिंदी हा चांगलाच गाजला, त्यामुळे आता प्रेक्षकांना उत्सुकता लागून राहिली ती म्हणजे बिग बॉस मराठीची. मात्र आता बिग बॉस मराठी लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार असून त्याच्या नव्या प्रोमोची झलक प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. आता बिग बॉस मराठीमध्ये कोणकोणते नवीन चेहरे आपल्या भेटीस येणार आहे याची उत्सुकता प्रत्येकाला लागून आहे. पहिले 4 सीझन या कार्यक्रमाने चांगलेच गाजवले. मराठमोळ्या थीमसह बिग बॉसच्या चारही सीझनची चर्चा चांगलीच झाली आहे. इतकंच नव्हे तर बिग बॉस मराठीच्या चौथ्या सीझनमध्ये चक्क राखी सावंतने एंट्री घेतली होती. त्यामुळे आता पाचव्या सीझनमध्ये कोणते चेहरे झळकणार आहे हे सध्या तरी गुलदस्त्यात आहे. मात्र नुकताच प्रोमो आल्यामुळे मेच्या अखेरीस हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीस येणार असून आता या कार्यक्रमात कोणते नवीन बदल झालेत हे पाहणं देखील उत्सुकताचं असणार आहे. सध्या कलर्स मराठीचा संपूर्ण कारभार केदार शिंदे पाहत आहेत. त्यामुळे आता मराठी बिग बॉसची प्रेक्षकांकडून वारंवार विचारणा देखील करण्यात आली होती. त्यामुळे त्या सूत्रसंचालनाचा धुरा कोण सांभाळणार हा देखील मोठा प्रश्न पडलेला आहे. महेश मांजरेकर बिग बॉस मराठीचं सूत्रसंचालन करणार का आणि त्यांनी नाही केलं तर दुसरा कोणता चेहरा या बिग बॉस मराठीचं सूत्रसंचालन करताना छान वाटणार आहे हे पाहणं खरंच उत्सुकतेचं ठरणार आहे. एवढंच नव्हे तर खरं तर बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनची विजेती ठरली होती मेघा धाडे. हिने आपलं त्याच्यावर नाव नोंदलं होतं. त्यानंतर दुसऱ्या सीझनचा विजेता ठरला होता आपल्या सर्वांचा लाडका शिव ठाकरे. तर तिसऱ्या सीझनचा विजेता ठरला होता विशाल निकम. त्याचप्रमाणे चौथ्या विजेतापदावर अक्षय केळकरने नाव नोंदवलं होतं. त्यामुळे मराठी बिग बॉसच्या पाचव्या सीझनच्या ट्रॉफीवर कोण आपलं नाव कोरतं हे देखील पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला कोणते चेहरे मराठी बिग बॉसच्या घरात पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला काय वाटतं, महेश मांजरेकर सूत्रसंचालन करतील का हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.